नमस्कार, सुस्वागतम, welcome तुमचं माझ्या चॅनलवर. कसं आहात सगळे लोक? बरी आहेत ना? चला, आज मस्तपैकी तुम्हाला एक रेसिपी शिकवते, झटकीपट. ठीक आहे, तर चला बघूया. हे मी मला मला फेवरेट म्हणजे मला आवडतं वस्तू आज बनवते आणि मला खूप छान वाटते खायला, लय भारी वाटते खायला सगळ्यात म्हणजे. आणि ते म्हणजे ती वस्तू अशी म्हणजे चीज अशी आहे की तिला मी कधीच विसरू शकत नाही. का तर माझ्या लग्नामध्ये ते बनलेलं होतं जेवायला, तर मला खूप आवडलेली, तेव्हापासून मला ती आवडायला लागली खरं बघायला गेलं तर. तर तुमच्या लग्नामध्ये तुमचं जेवण काय बनलं होतं ते नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या लग्नामध्ये तर लापशी बनली होती आणि मला हे खूप आवडतं. एवढी सिंपल आहे आणि एवढी साधी सिंपल बनवायसाठी आहे, खूप छान वाटेल. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. जर तुम्ही लाईव्ह आमच्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करत जावा, फॉलो करत जावा, कमेंट करत जावा, तुमची राय तुम्ही लिहित जावा, तुमची चांगली वाईट काय काय असताना X Y Z no problem. मला काही वाईट वाटत नाही आणि मी कोणालाही कमेंटला उत्तर देत नाही. कसं आहे माहिती आहे का, आता आपण एक मार्ग पकडला तर एका मार्गाने जायचं आहे आपल्याला, आपल्या मागं वळून नाही बघायचं आहे, आपल्या मोहरं जायचं आहे. कारण जिंदगी खूप माझी अनमोल आहे. ह्या जिंदगीमध्ये लोक मला चांगली वाईट लोक भेटणार. सगळ्या लोकांना मी उत्तर देत बसत बसणार तर मी कधीच मोहरं जाऊ नाही शकणार, बरोबर आहे का नाही? त्याच्यासाठी तुम्हाला जे काय वाटतं तुम्ही बिनधास्त लिहा कमेंटमध्ये, मला काही प्रॉब्लेम नाही, मी कोणाला काहीसुद्धा बोलणार नाही, बरोबर आहे ना? तर आता हे आपण लापशी बनवूया आणि मस्तपैकी खाऊया, झटकीपट बनवून एकदम. आता कसं आहे, मला पण झटकीपट बनवायला लय आवडतं आणि खायला पण लय आवडतं. काल एका ताईने कमेंट केली होती, मला सांगायचं मुद्दाम सांगते. ते म्हटली की काय गं, तुझ्या मुलाचं तू दहा वेळा नाव घेतेस आपल्या तुझ्या व्हिडिओमध्ये, पण तुझा मुलगा एकदा पण नाव नाही घेतलं. तुम्ही तो व्हिडिओ नीट बघत जावा जरा, तुम्ही तो व्हिडिओ नीट बघा ताई. कसं आहे माहिती आहे का, आता मी म्हणली होती की मी उत्तर देत बसणार नाही काय नाही, पण एक आईचा सवाल आला म्हणून मी सांगते. एक आईची माया काय असते ते तुम्हाला सांगते. तुम्ही जर आई काय घेणार मला, बरोबर आहे का नाही, म्हणून तुम्ही ते कमेंट केली. पण तरीसुद्धा मला काही वाईट वाटलं नाही, काहीच नाही. त्याच्याबद्दल पण मी चांगली तुमची आभारी मानते की तुम्ही मला चांगली वाईट कमेंट केली, त्याच्याबद्दल मी तुम्हाला खूप खूप आभारी मानते. मला राग कसलाच नाही आला, पण एक आईचं काळीज सांगते तुम्हाला. आईचं काळीज कसं असतं, आईचं काळीज असं असतं की आईला लेकरांनी आईला मारून पण टाकलं ना तरी पण ती काळीज काय म्हणतं, बाळा तुला लागलं का रे, बाळा तुला लागलं का रे. तशी मी एक आई आहे, माझ्या भावना तुम्ही समजू शकता. तुम्हाला जर वाटत असेल मी खोटं बोलते, माझा ते व्हिडिओ आहे कालचा, माझं स्मिता सातपुते कॉमेडी चॅनल एक व्हिडिओ आहे, त्याच्यावर एक कमेंट केलेली आहे का ताईनी, त्यांना एक सांगते, ताई मी एक आई आहे. आईचं काळीज कसं असतं, लेकरांनी दहा वेळा आई संग नाही बोलला तर चालतो, बरोबर आहे का नाही? पण आई आपल्या लेकरापासून कधीही लांब राहत नाही. आई आपल्या लेकराला कधीही सोडून काही खात नाही, हे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. मी एवढी खाणारी बाई, एवढी पिझ्झा बर्गर खाणारी बाई, माझ्या पोराला सोडून मी खाल्लं नाही, खाल्लं असेल तर एखाद्या टॅटी खाली असेल मी, माहिती आहे का तुम्हाला? माझं काळीज असं आहे. आणि पहिली गोष्ट तर माझा मुलगा खूप बिझी आहे, त्याचा व्हिडिओ तुम्ही बघू शकता, डिस्क्रिप्शन बॉक्सला लिंक टाकते, कमेंट बॉक्समध्ये लिंक टाकते, तो तुम्ही व्हिडिओ बघू शकता.
ध्यानमध्ये बघा की त्याच्यामध्ये माझा मुलगा किती बिझी आहे. तो सकाळी सात वाजता जातो, संध्याकाळी साडेसहा वाजता घरी येतो. जेवायला नाही, काहीच नाही, बिस्किट खाऊन तो जातो. त्याच्या म्हणजे त्या तो उठणार कधी, झोपणार कधी, अभ्यास करणार कधी, स्वतःची भांडी घासतो, स्वतःचं काम करतो, स्वतःचे कपडे धुतो, सगळं स्वतःचं करतो तो. तिथे काय मी बाय बी काय नाही लावली, तो माझ्या घरामध्ये राहतो. त्याचं शाळेपासून आणि घरापासून कॉलेज त्याचं तीस किलोमीटर आहे. तुम्हाला जर खोटं वाटत असेल तर मी जाणार आहे त्याला भेटायला आता गावाला, तेव्हा मी घरापासून ते त्याच्या शाळेपर्यंत, त्याच्या कॉलेजपर्यंत व्हिडिओ बनवते. तो किती बिझी आहे आणि माझा मुलगा मला बोलतो, बरोबर आहे का नाही? कारण कसं आहे, माझा मुलगा माझ्या संग बोलतो हे सगळ्यांना माहिती आहे. आणि गणपती बाप्पा आहेत, खोटं नाही बोलणार. माझा मुलगा मला छान बोलतो, चांगलं राहतो, त्याला चांगलं वाटतं की माझी मम्मी छान व्हिडिओ टाकते, बरं वाटतं, सगळे लोक छान कमेंट करतात, त्याला पण छान वाटतं, बरोबर आहे का नाही? म्हणून तो काहीसुद्धा मला बोलतो की मम्मी तू खुश राहा आणि लोक काय म्हणतात काय नाही त्याकडे लक्ष देऊ नको आणि मोरं जायचे. तर आता मी तुम्हाला माफी असावी, तुम्हाला बोललेले कमेंटचं उत्तर देणार नाही, काहीच नाही, पण मला देऊशी वाटलं. एक आईची माया कशी असते. आता माझ्या मुलाने तो व्हिडिओ बनवतोय, त्याचे ब्लॉग बनवते, त्याच्यामध्ये मी माझं नाव कशामुळे घेत आहे, तो एवढा मोठा नाही, थोडं समजून घ्या मला, ठीक आहे? माझ्या भावना तुम्ही समजून घ्या. आता हा सांगायचा मुद्दा असा आहे की एक मी पण आई आहे, तुम्ही पण एक आई आहे, आणि काय गोष्टी सोशल मीडियावर नसतात सांगायच्या, सगळ्या झाकून ठेवायच्या असतात, बरोबर आहे का नाही? आणि काय लोकांची नजर कशी असते कशी नाही माहिती आहे ना. आता माझ्या घराला अशी नजर लागली ते मी सांगू नाही शकत तुम्हाला, शब्दात पण नाही सांगू शकत, पण तुम्ही माझं मला जा मला तुम्ही समजू शकता असाल तर समजून घेऊ शकता, माहिती आहे का? म्हणून मी काही दाखवत नाही आणलेलं, काय केलेलं, हे केलेलं, ते केलेलं. पण कसं आहे, आता काय लोक मला बोलतात की तू हां तू असं नाचते म्हणून पोराला आवडत नाही. अरे मी नाचणार नाही तर माझ्या पोटासाठी मी नाचते, मी परवा कोणाची, ते गाणं आहे ना, त्याच्यासाठी मी नाचते, माझ्या परवासाठी, माझ्या पोरासाठी, माझ्या परिवारासाठी, माझ्या घर संसारासाठी, माझ्या घरात राशन येण्यासाठी नाचते, गाते, ऐश करते, बरोबर आहे का नाही? कोणाला भीक मागायचं जात नाही मी. माझा कला आहे, ते कला तुम्हाला मी दाखवते, माझ्या कलामुळे मी फेमस झाली. काय म्हणायचं तुम्हाला, माझी कला आहे ती मी फेमस झाली कलामुळं. कला नाही अंगात तर काहीच नाही, तर कोण मला बघन का सांगा. आता लोकं बोलतात स्मिता तू नाचून दाखव, स्मिता तू गाणं म्हणून दाखव. किती तर लोकं मला कमेंट करतात अशा कमेंट बॉक्समध्ये की स्मिता मला ते गाणं म्हणून दाखव, मला स्मिता तुझं ते गाणं खूप आवडतं, खूप छान बोलते, आणि खरंच खूप छान कमेंट करतात मला लोकं. त्यांच्यासाठी एक प्यार भरा माझा, एक तुमची आई म्हणून, एक काकी म्हणून, बहीण म्हणून, ताई म्हणून, दोस्त म्हणून तुम्हाला मी आशीर्वाद देते. तुम्ही सदा खुश राहो आणि असंच मला तुमच्या कमेंट असून द्या, असं तुमचा सपोर्ट असून द्या. आणि कोण काय म्हणते काय नाही, मी त्यांना उत्तर देत बसायला मी काय मोकळी नाही. आता हे माझा व्हिडिओमध्ये आज तुम्हाला बोलली, आता हेच नाही पुढे तुम्हाला माझे छान छान बघाय व्हिडिओ भेटणार. तुम्हाला रेसिपीचं चॅनल म्हणजे रेसिपीच्या चॅनलमध्ये चॅनल सगळं बोलणार. आता हे कसं मी लाईव्ह येऊन बोलणार होती, पण नंतर म्हटलं नको लाईव्ह बिव काहीच नको, हे व्हिडिओ बनवते, व्हिडिओच्या माफत माझं सगळं बोलणं आणि सगळ्याला माहिती आहे माझं मोठं व्हिडिओ असलं तरीसुद्धा माझे सगळे व्हिडिओ बघतात लोक आणि खूप छान कमेंट करतात. जे लोक मला चांगल्या कमेंट करतात त्यांना माझा नमस्कार, प्यार भरा नमस्कार. आणि जे लोक घाण कमेंट करतात त्यांना पण माझा नमस्कार. मला काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही कशा बी कमेंट केलं तर मला काही प्रॉब्लेम नाही, मला मागं वळून नाही बघायचं. आणि मी लाईक करते, चांगल्या कमेंटला मी लाईक करते. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मी सगळ्या कमेंट वाचते. ते मला कितीतरी असं मला म्हणजे तुमच्या भावना माझ्या पण पोचतात, मला खूप छान वाटतं. तुमच्या भावना अशा आहेत ना, म्हणजे तुम्ही जे लिहिता ना ते माझ्या काळजाला लागतं की माझं काळज म्हणतं की बा किती लोक मला प्रेम करतात. घरची लोकं नाहीत, माझा भाव भाऊजय बहीणची पोरं हे सगळे लोक मला प्रेम खूप करतात. माझा मुलगा बिलगा करतात. पण आता कसं आहे, काही गोष्टी मी दाखवू नाही शकत सोशल मीडियावर. सोशल मीडियावर नाही दाखवू शकत मी माझा घरचा परिवार जो नाही दाखवत. पण मी माझ्या भाऊजाईला भावाला नाही दाखवलं, भाऊजाईला दाखवलं, भावाच्या पोरांना दाखवलं, घर त्यांचं दाखवलं, सगळं दाखवलं. पण माझ्या भावाला मी नाही दाखवत, बहिणीला नाही दाखवत, बहिणीच्या मुलांना नाही दाखवत. काय दाखवायचं, त्यांना नाही आवडत तर नाही दाखवत मी, बरोबर आहे का नाही? आणि माझी खूप चांगली सवय आहे, त्यांना विचारल्याशिवाय मी कोणतंही काम करत नाही, बरोबर आहे का नाही? तर चला आता आपल्याला लापशी बनवायची आणि असेच तुम्हाला छान छान ब्लॉग बघायला भेटतात. आणि माफी असावं, मी आज खूप काय बोलली असेल तर माफी असावी. आणि एका ताईने कमेंट तशी केली होती ना की काय गं तुझं, तू किती वेळा नाव घेते तुझ्या मुलाचं, तुझा मुलगा एकदा पण त्या कमेंटमध्ये नाव व्हिडिओमध्ये नाव घेत नाही, काहीच नाही. अगं नाही घेऊन दे ताई, छोटंसं मुलगा आहे तो, आपण नाही समजून घेणार तो कोण घेणार सांग बरं. त्याला मी पण चाव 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 करणार, तुम्ही पण कमेंटमध्ये त्याला चाव चाव करणार, मग त्यांनी कोणाच्या तोंडाकडे बघायचं तुम्ही सांगा. एक तर त्याला बाप नाही गं, त्याची बाप आई मी सगळं मी त्याच्या माझ्या मुलाची मीच आहे. माझ्या मुलाला तुम्ही प्रेम करावे ह्यातच मी खुश आहे. माझ्या मुला खूप लोकांचे कमेंट बॉक्स बंद होता असं मला मला खूप कमेंट केल्या, पण त्याने तो कमेंट ऑफ का केला, त्याचा त्याने कॉलेज सीन दाखवला थोडासा. आणि ते लोक सगळे लिहिणार ना, ते कॉलेज कुठं आहे कुठं नाही ते सगळे लिहिणार ना, त्याच्यामुळं ना मी तो कमेंट बॉक्स मी त्याला सांगितलं बंद करून म्हणलं त्याच्यासाठी. आणि काही टेन्शन घेऊ नका, खूप छान आहे आमचं नातं, मायल्याकाचं नातं खूप चांगलं आणि खूप चांगलं. स्वामी आहेत आपल्या पाठीशी, गणपती बाप्पा आहेत. गणपतीच्या कृपेने नक्कीच आपण पुढच्या वर्षी आपल्या घरामध्ये गणपती बसूया. तेव्हा यश बी असणार, आम्ही संगतीच असणार, आमचं सहकुटुंब असेल संघ, तेव्हा नक्कीच बसूया. आणि माझ्या भावाने पण गावाला बसवल्या, त्याने पण मला आग्रह केला होता ये गावाला म्हणून. आता गौरी गणपती आहेत तर कदाचित मी गौरी गणपतीला गाव गावाला जायचं होतं पण नाही घेऊ जाऊ शकली, कारण इथं पण मला काम आहे जरा, मला थोडेसे काम आहेत. काय लोक काय काय गोष्टी तुमच्या संग मला डिस्कस करायच्यात, म्हणजे सांगायच्यात, वकीलच्या माफत तुम्हाला मला कळवायच्यात काय गोष्टी, तर मी सांगू नाही शकणार. तर नक्कीच माझ्या वकिलाला मी जाईन भेटायला ना, तर नक्कीच तुम्हाला मी सांगणार म्हणजे सांगणार एकदम. मला टाईम नाही भेटत जायला तिकडे, तर नक्की भेटवीन. तर चला मस्तपैकी स्वीट तुम्हाला बनवणार आणि मस्तपैकी खायला घालणार आहे झटकेपट. मला खूप आवडते, माझ्या लग्नात बनली होती लापशी, तेव्हाच मी खाली होती पहिली बार, तेव्हापासून मी आवरायला लागली मला आणि खूप छान वाटलं. Thank you. मचोदाजीने बनवली होती लग्नात, बनवली तर बनवली, काय बनवली जेवायला, लापशी बनवली. दाजी लय तुम्ही चावाट हाय, हलका फुलकं जेवण बनवता वय. माझ्या बापा कोणता दहा हजार रुपये घेतलं होतं जेवण बनवायसाठी तेव्हाच्या काळी, तीस चाळीस वर्ष झाला लग्नाला माझ्या, हां तेव्हा घेतलं होतं. चला लापशी बनवूया.
हे बघा, हे आपलं थोडंसं तेल आहे. त्याच्यानंतर हे सूट बडीशेप आहे, पिसून ठेवली मी. आणि हे आहे आपला दलिया, म्हणजे हे गव्हाचा आहे, म्हणजे भरडा म्हणतात त्याला, गव्हाचा भरडा. ह्याला दलिया म्हणतात, दलिया म्हणतात, दलिया मुंबईला ह्याला दलिया म्हणतात. आणि हे गावाचा कडचा आपला हा गव्हाचा पिठा, गहू आहे ना आपलं, गहू असतात त्याला भरडा आहे, भरडा. ठीक आहे. तर हे घरी पण तुम्ही बनवू शकता, विकत आणायची जरूरत नाही. घरी विकत लय महाग आहे हा, मी आणलं तर लय. आणि हे आपलं ड्रायफ्रूट आहेत, माझ्याकडे एवढं फ्रूट नाहीत, काहीच नाहीत, तर मी बदाम आणि काजू आणि खोबरं टाकते एकदम. ठीक आहे, तर चला पाहूया. हे आपण थोडंसं भाजून घेऊया. ठीक आहे, हे भाजून घ्यायचं बघा. हे का भाजायचं, थोडंसं भाजा, तुपात भाजायचं. माझ्याकडे माझ्याकडे तूप नाही, पण मी थोडंसं तेल टाकणार आहे. तेलाचं थोडंसं भाजून घेईन थोडंसं मी. ठीक आहे, हे बघा थोडंसं भाजून घ्यायचं हलक्या ह्याच्यामध्ये, जसं आहे तसं बनवूया आपण आणि खूप छान खाऊया. आपल्याला गुळ पण काढायचा आहे, गुळामध्ये बनवायचं आहे. ठीक आहे, मी आता गुळ तुम्हाला दाखवायचं विसरले, पण गुळ पण काढायचं आहे आपल्याला. आता हे सगळं भाजलेलं आहे चांगलं बघा. स्लोवर भाजायचं, फास्टवर अजिबात भाजायचं नाही, काहीच नाही. बघा छान भाजले. आता हे काढून घेऊया आपण. हे बघा, हे काढले. आता ह्याला भाजायचं आहे आपल्याला, तुपामध्ये भाजायचं आहे. तूप असेल तुमच्याकडे तर तुम्ही तुपात भाजा, जर तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही तेलामध्ये भाजू शकता, जसं आहे तसं एकदम. ठीक आहे, हे बघा हे चांगलं भाजायचं. आता ह्याच्यावर आपल्याला तेल टाकायचं आहे. हे बघा तेल टाकलेलं आहे मी. त्याला चांगलं एकदम ब्राऊन होतं, चांगलं भाजायचं, एकदम स्लोवर भाजायचं, फास्ट गॅस नाही करायचा एकदम. ठीक आहे, फास्टवर केलं ना ते सगळं आपलं काम बिघाडतं, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, म्हणून कधी पण स्लोवर करायचं एकदम. ठीक आहे, आता हे चांगलं ह्याला भाजून घेऊया आपण मस्तपैकी. हे बघा चांगलं एकदम ब्राऊन जरा होत आलेलं आहे हे लापशी, बघू शकता. तर तुम्ही जास्त करून तूप पण टाका तुपामध्ये, माझ्याकडे तूप नाही, तुपामध्ये छान लागते लापशी. हे बघा हे चांगलं भाजलेले आहे लापशी बघा. ठीक आहे, आता ह्याला थोडंसं अजून एक भाजून घेते हलकंसं. फोन असा लांब ठेवते, कारण की आहे ना फोनला अशी वाफ नाही जायला पाहिजे आपल्या. आता मी हे शूटिंग करते ना, तर ह्या शूटिंगची अशी वाफ अशी फोनला लागायला नाही पाहिजे, म्हणून मी फोन जरा लांब केला आहे. आता ह्याच्यामध्ये मी पाणी टाकते बघा, हे बघू शकता. एक म्हणजे आता हे वाटीवर असेल ना तर दोन वाट्या पाणी टाकू शकता, दोन या तीन. ठीक आहे, आता हे माझी एक वाटी आहे, तर मी दोन कमसे कम दोन ग्लास. ठीक आहे, त्याला शिट्या मारायच्या, दोन तीन शिट्या मारायच्या.
चला आता हे आपल्याला शिटी मारायचे, तीन शिट्या मारू शकता तुम्ही. आपल्या गॅसवर आहे, जर तुमचा गॅस आता आपला कुकर थंडा झालेला आहे, थंडा झाल्याशिवाय खोलायचा नाही, हे लक्षात ठेवा. वाव क्या बात है, लय भारी झकास. आता आपल्याला ह्याच्यामध्ये हे ड्रायफ्रूट टाकायचं आहे, ठीक आहे. आता गॅस चालू करते मी, तसा बघायला गेला तर गॅस माझा बंद केलाय. हां, आता तुम्ही बघू शकता, आता हे गुळ आहे, गुळाला मी काय फोडला बिडला काहीच नाही, पण ते होतंय ह्याच्यामध्ये माझं चुकून पाणी पडलं होतं गुळामध्ये, मग हे मी गुळ फोडलाच नाही. ह्याला बघा असं ह्याला मी गुळ टाकते आणि ह्याला मी असं हलवून घेते. बघा ह्या गुळाला पाणी पण सुटते या, ठीक आहे. त्याच्यानंतर मी आहे ना हे सूट बडीशेपची पावडर आहे, हे बघू शकता तुम्ही, हे सूट बडीशेपची पावडर अर्धा चमच टाकते मी. ह्याची चव खूप छान लागते, तुम्ही करू शकता आणि बघू शकता आणि खाऊ शकता. मग तुम्ही म्हणता खरंच खूप छान लागते. तर आता ह्याला आपल्याला हलवायचं आहे बघा, ठीक आहे. हे बघा लापशी लय भारी झाली, मस्त झालेली आहे, खुळखुळीत झालेली आहे. तर हे गुळ मुद्दाम मी फोडला नाही, तुम्ही फोडून टाकू शकता. बघायला गेलं तर तसं आपण बघायला गेलं ना तर आपण जेव्हा पाणी टाकतो तेव्हाच गुळ टाकायचा, तेव्हा तसा पण छान होतो एकदम, ठीक आहे. पण काय हरकत नाही. आता ह्याला आपल्याला असंच हलवून हलवून थोडंसं हे करायचं. हे मनाने उघडून जातंय बघा, मनाने उघडून जाते, काही करायची गरज नाही, काहीच नाही एकदम. हे बघू शकता मस्त कलर बी येतोय जरा. आणि बघा छानसं एकदम. आता ह्याला फक्त आपल्याला हे शिटी बिटी काय द्यायची नाही आपल्याला, आता आपल्याला शिटी बिटी काय द्यायची नाही, फक्त ह्याला असा स्लोवर ठेवायचा आहे, असा एक पाचच मिनटं गुळ टाकल्यानंतर असं स्लोवर ठेवायचं आहे, ठीक आहे. आता आपल्याला हे पाच मिनिटांनंतर हे खोलायचं आहे बघा, हे बघू शकता तुम्ही, हे गुळाला विगरायला लागलाय, ठीक आहे. आणि हे तुम्ही बघू शकता एकदम, एक ह्याला पाच मिनटं अजून एक पकवायचं, ठीक आहे. बघू शकता तुम्ही, म्हणजे ह्याला आपण सूट टाकलेली आहे, ड्रायफ्रूट टाकलेलं आहे थोडंसं, आणि तूप असेल तर तूप ह्याच्यावर तुम्ही टाकू शकता, दोन चमचे टाका तुम्ही तूप, खूप छान लागतं. आता माझ्याकडे तूप नाही पण तुम्ही टाकू शकता आणि खाऊ शकता एकदम, ठीक आहे. तर ह्याला मी अजून मी एक झाकून ठेवते एक पाच मिनटं अजून बी, ठीक आहे. हे बघू शकता, ठीक आहे. आणि थोडंसं मी चाकून बघते कसं आहे मिठापणा, ठीक आहे. हे असं झाकून ठेवते बघा, आता सुलवर ठेवते बघा. गॅसची काय शिटी बिटी काय बंद करायची नाही, काहीच नाही, फक्त पाच मिनटं अजून ठेवायचं. चला आता एक खोलून बघूया पुन्हा एकदा, ठीक आहे. हे बघू शकता बघा कसं वाटते, लापशी झटकेपट झालेली आहे आता आपली.
बघू शकता एकदा बघा, गुळ पण निघालेला आहे. हे कवचिक एक राहिला गुळ, थोडा थोडासा राहिला आहे, ते पण होऊन जाईल, ह्या गरमीमध्ये होऊन जाईल एकदम. बघा अजिबात एकदम पाणी पण मी बरोबर टाकलं, तूप नाही फक्त माझ्याकडे, बाकी सगळं आपल्याकडे आहे तुमच्या आशीर्वादाने, आणि ते पण लवकर येईन आपल्या घरामध्ये. ठीक आहे, तर हे आता आपल्याला झाली आहे लापशी तयार. तर चला हे आता आपल्याला खायला मस्तपैकी गरम गरम घेऊया. सगळं एकदम मस्त झालेले आहे, काही सुद्धा टाकायची गरज नाही. जर तुम्हाला वाटते एक चुटकी एक चुटकी सिंदूर तुम क्या जानो देव बाबू, तर तसं तुम्ही मीठ टाकू शकता एक चुटकी. हे बघा, हे हे चुटकी असं मीठ टाकायचं, कारण चवीनुसार, म्हणजे टाकायची गरज नसते, पण कसं असतं टाकायचं असतं एकदा. हे बघा, बघू शकता हे तुम्हाला. आता एक चुटकी सिंदूर तुम क्या जाने देव बाबू, त्याचा अर्थ तुम्हाला सांगते मी. हे बघू शकता, तसं ह्याच्यामध्ये तुम्ही एक चुटकी सिंदूर टाकू, म्हणजे एक चुटकी मीठ टाकल्यानंतर ह्याची स्वाद आणि ह्याचं खुशबू आणि ह्याचं खूप छान एकदम झालेलं आहे. तर हे बघू शकता तुम्ही. आता बघायला गेलं तर एक चुटकी सिंदूर तुम क्या जाने देव बाबू आपण म्हणतो, पण एक चु एक चुटकी सिंदूर आपल्या कपाळाला लावल्यानंतर आपला चेहरा किती सुंदर दिसतो तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि जर तुम्ही ही टिकली काढल्यानंतर आपला चेहरा कसा दिसतोय बघा, कसा दिसला हे बघा. आणि आम्ही लावल्यानंतर हे मी टिकली लावली बघा, आता कसं वाटतंय, ठीक वाटतंय ना? तसंच ते आहे बघा, तसंच ते आपलं लापशी आहे. त्याच्यामध्ये एक चुटकी एक चुटकी टाकायचं मीठ, तर त्याच्यासुद्धा ते स्वाद खूप छान बनतो. तुम्ही करून बघा आणि नक्की माझ्या कमेंटमध्ये सांगा की सरस्मिता तुम्ही खूप छान सांगितलं. तर विचार करायची गोष्ट आहे, एक चुटकी सिंदूर आणि एक चुटकी मीठ ह्याच्यामध्ये फरक पण आहे, पण खरं बघायला गेलं तर चवला खूप ही आहे, चांगली झालेली आहे. तर नक्कीच तुम्ही एक चुटकी सिंदूर म्हणजे एक चुटकी मीठ टाकायला विसरू नका. ठीक आहे, तर बघा आता ही लापशी आपली झालेली आहे तयार, मस्तपैकी झालेली आहे. गॅस बंद केलेला आहे मी आणि आता ह्याला आपण खायचा स्वाद घेऊया एकदम. ठीक आहे, तर आता मी एक विचार केला आहे. हे बघा, ही वाटी आहे, ह्या वाटीला असं तेल लावायचं आपण, असं असं तेल लावायचं आणि ह्याच्यामध्ये आपल्याला हे बघा, हे आहे आपलं, हे बघा, हे असं वाटीमध्ये टाकायचं, असं भरायचं आपल्याला वाटीमध्ये. बघू शकता, हे बघा, हे वाटी घेतल्यानंतर हे जर तुम्हाला कोणाला द्यायचं असेल नाश्त्याला बिश्त्याला तर तुम्ही हे असं ताट घ्यायचं, ह्या ताटामध्ये असं ठेवायचं. ठीक आहे, असं करून ठेवून द्यायचं आणि ह्याला दोन मिनटं फक्त ठेवा. आता हे बघू शकता तुम्ही, ह्याला असंच काढायचे. ठीक आहे, वा, मी बघा एक ग्लास टाकला म्हणून हे चमचा असं काढलं म्हणजे थोडंसं इथं खावासले. बघू शकता कसा वाटतोय तुम्हाला हा. वाव, व्हेरी नाईस ना. बघा कसा कलर झाला आहे, किती छान झाली लापशी, तुम्ही बघू शकता. झटकीपट आहे एकदम. ठीक आहे, तर आपण चला ह्याचा स्वाद घेऊया आणि खाऊया मस्तपैकी. ठीक आहे, चला चला आता मी मस्तपैकी ह्याचा आनंद घेते. तुम्ही पण बनवून खावा. कसं वाटतंय तुम्हाला हा बघा, फोटो काढते एक मिनिट. हे बघा कसं वाटते, छान वाटतंय ना, आहे का नाही? मला लापशी आवडते म्हणून मी लापशी खायला सुरुवात करते. हे घ्या आकार, खावा खावा खावा. हम्म, लय भारी झाली, मस्त झाली. हम्म. गरम खायला मस्त अजून लागते. कसे वाटले? मी खाल्ल्यानंतर स्वाद तुम्हाला यायला पाहिजे, बरोबर आहे का? मी खायला पाहिजे ना, स्वाद तुम्हाला यायला पाहिजे. आणि खरंच तुम्ही बघा, करा आणि मग बघा, आणि मग माणसानं खरंच स्मिता खूप छान शिकवले. झटकीपट एक दोन मिनटात पण तयार होते. तुम्हाला जर टिफिन म्हणजे घ्यायला म्हणजे आता तुम्हाला उशीर होतोय आणि जेवण नाही बनलं तर तुम्ही दोन मिनटात हे बनवू शकता एकदम, बरोबर आहे. हे भाजून ठेवायचं, ह्याला तेलामध्ये पहिलंच भाजून ठेवायचं. सगळं ड्रायफ्रूट आपल्या घरामध्ये असतातच एकदम, फक्त तुम्हाला तीन शिट्या द्यायच्या नुसत्या. गुळ पण त्यात टाका, हे सगळं एकदम मिक्स करून टाका. जसं आपण भात कसं टाकतो, भात कसं शिजवतो, मीठ टाकून पटकन शिट्या देतो, तसं तुम्ही हे पण करू शकता. ते पण झटकीपट तेल टाका, त्याच्यामध्ये पाणी टाका, गूळ टाका, खोबरं टाका, ड्रायफ्रूट टाका आणि त्याच्यानंतर चुटकीभर शेंदूर म्हणजे चुटकीभर मीठ टाका आणि तुम्ही शिटी द्या, तीन शिट्या द्या आणि थंड झाल्यानंतर ते खोला, पटकन खावा. मग तुम्हाला कळेल की झटकीपट कसं असतं म्हणून. घायघायमध्ये तुम्ही हा असा डब्यामध्ये बनवून पण बाहेर घेऊन जाऊ शकता. तुम्हाला ट्रेनमध्ये बसून खाऊ शकता, बसमध्ये बसून खाऊ शकता. कामाला जाताना तुम्हाला उशीर होत असेल, खायला कधी भेटणार, तर ट्रेनमध्ये बसून खाऊ शकता आरामसे, नो प्रॉब्लेम. हे तर सगळं सगळे लोकं खात्यात, पण तुम्ही पण खावा. त्याच्यानंतर आपण कामाला जातो, कामाला जाताना आपल्याला भूक लागते, रानामध्ये जाताना रानात बसून मस्तपैकी झाडापाशी बसून खायला किती छान वाटतं एकदम. ठीक आहे, तर कशी वाटली रेसिपी तुम्हाला नक्की सांगा कमेंटमध्ये आणि असं छान छान कमेंट कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कशी नाही नक्की माझ्या कमेंटमध्ये लिहा. आणि इथनं पुढं तुम्हाला म्हणजे रेसिपी म्हणजे रेसिपी दाखवणार आहे. आता मी तुम्हाला नूडल्स खूप छान बनवून दाखवते, एकदम सोप्या पद्धतीचं, एकदम झटकीपट. ठीक आहे, ते तुम्हाला मी दाखवते. आता दुसरी रेसिपी माझी नूडल्सची असणार आणि तुम्ही मला सांगा कमेंटमध्ये की माझी रेसिपी कोणती बनवायला पाहिजे. ठीक आहे, तर नक्कीच व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि तुम्हाला लापशी कशी वाटली कशी नाही हे लिहायला विसरू नका. Okay, bye.